मलेरिया डॉक्टर. गेल्या 15 दिवसात घरात कोण तापानं आजारी होतं काय? दारात आलेल्या मलेरिया डॉक्टरनी विचारलं. भाड्या, तुलाच येऊ दे ताप, आजी वसकन डॉक्टरांच्या अंगावर ओरडली. आजी, असं का म्हणता? डॉक्टरनी विचारलं. आमच्या घरातला कुणाला ताप यावा असं तुला का वाटतंय रे? आजीनं रोखठोक विचारले. आजी, मी मलेरिया डॉक्टर आहे. कुणाला जर ताप आला असेल तर त्याला मी गोळ्या देतोय आणि त्याचं रक्त तपासायला नेतोय, डॉक्टर म्हणाले. आणि रगात तपासून काय करतासा? आजीनं विचारलं. आजी, आपल्या गावात डास फार आहेत. डासामुळे मलेरिया होतो. रक्तामध्ये मलेरियाचे जंतू आढळले तर आम्ही त्या पेशंटला मलेरियाची औषधं देतो, डॉक्टर समजावून सांगत म्हणाले. मग आजी गप बसली. डॉक्टरनी दरवाजावर शिसपेन्सिलने एक कोष्टक आखलं. त्यामध्ये आजची तारीख घालून सही केली आणि ते पुढच्या घराकडे निघून गेले. एखाद्या घरामध्ये ताप आलेली व्यक्ती त्यांना आढळत असे. त्या व्यक्तीस डॉक्टर गोळ्या देत, आपल्या बॅगेमधून स्लाईड बॉक्स बाहेर काढीत. त्या व्यक्तीच्या बोटाला सुईनं टोचून स्लाईडवर रक्ताचे थेंब घेत. एका बाजूला काही थेंब तसेच ठेवून दुसऱ्या बाजूला रक्ताचे थेंब पसरवून त्यावरच त्या पेशंटचा रजिस्टरमधील नंबर घालत असत. हाफ मॅनिला, ढगळ फुल पॅन्ट, डोक्याला थोडंसं टक्कल, गोरापान चेहरा, खांद्याला शबनमसारखी बॅग, हातामध्ये रजिस्टर आणि कानावर शिसपेन्सिल लावणारी ती व्यक्ती काही दिवसांनी आमच्या समोरच राहायला आली. आम्ही शाळेला जाता येताना डॉक्टरना डॉक्टर काका अशी हाक मारून पुढे जात असू. हळूहळू त्यांची आणि आमची चांगली ओळख झाली. सकाळी डॉक्टर गडबडीत असत, त्यामुळं आम्ही संध्याकाळी त्यांच्या खोलीमध्ये जाऊन तासन तास बसत असू. एक स्टोव्ह, 2-3 भांडी, तवा, 3-4 डबे, एखादी बादली, तांब्या, पेला असा मोजकाच त्यांचा संसार होता. ते सकाळ संध्याकाळ स्वतः जेवण बनवून खात असत. बाहेर हॉटेलमध्ये वगैरे ते खात नसत. त्यांचे आडनाव निर्मळे होते. बहुतेक ते ब्राह्मण असावेत. एके दिवशी संध्याकाळी मी त्यांच्या घरी गेलो. ते बनियन आणि पट्ट्या पट्ट्याची नाईट विजार घालून बसले होते. डॉक्टर काका, काय करताय? मी विचारलं. काही नाही, जेवण बनवायचा विचार करतोय, डॉक्टर म्हणाले. त्यांनी स्टोव्ह पेटवण्यासाठी पुढे ओढला. पंप मारायला सुरुवात केली. बराच वेळ पंप मारला तरी रॉकेल काही वर येईना.
बहुतेक रॉकेल संपलं असावं, असं म्हणून त्यांनी पॅन्टच्या खिशातील पैसे घेतले आणि स्टोव्ह घेऊन ते रॉकेल आणण्यासाठी किराणा मालाच्या दुकानाकडे गेले. 10 मिनिटांनी ते रॉकेल घेऊन आले. त्यांनी पुन्हा पंप मारायला सुरुवात केली, पण रॉकेल काही वर येईना. मग ते स्टोव्हची पिन शोधायला लागले. पिन काही सापडेना. आलो, 2 मिनिटात पिन घेऊन येतो, असं म्हणून ते पुन्हा बाहेर दुकानाकडे गेले. नवीन पिन विकत घेऊन आले. त्यांनी स्टोव्हला पिन केली. रॉकेल वर आले. त्यांनी स्टोव्हची चावी बंद केली आणि आगपेटी शोधू लागले. आगपेटी सापडली नाही. अरे हो, आगपेटी आणायचीच राहिली, असे म्हणून ते पुन्हा बाहेर गेले. दुकानातून आगपेटी घेऊन आले. मग एकदाचा स्टोव्ह पेटला. त्यांनी स्टोव्हवर तवा ठेवला. एका ताटामध्ये भाकरीचे पीठ घेतले. त्यामध्ये थोडेसे तिखट घातले, थोडे मीठ घातले आणि पाणी घालून कालवायला सुरुवात केली. पीठ मळून झाल्यावर त्यांनी त्याचे 2 गोळे केले. ताटामध्ये एक एक करून दोन्ही गोळे थापले. तव्यामध्ये थोडे तेल घातले. थापलेल्या त्या भाकरी त्यांनी तव्यामध्ये कुरकुरीत भाजल्या आणि स्वतःशीच म्हणाले, झालं एकदाचं जेवण. काका, अहो भाजी, आमटी आणि भात? मी विचारलं. आज भाजी, आमटी आणि भाताला सुट्टी, डॉक्टर म्हणाले. आज फक्त या 2 भाकरीच खाणार. मी काहीच बोललो नाही. तुला चव बघायची आहे का माझ्या भाकरीची? असे म्हणून त्यांनी त्यातील एक भाकरीचा चतकोर तुकडा माझ्या हातात दिला. मी तो खाल्ला. खूपच चविष्ट आणि खमंग लागला तो. डॉक्टर खूपच काटकसरी होते. बहुतेक त्यांना पगार पण कमी असावा किंवा त्यांना घरी पैसे पाठवावे लागत असावेत. 2च शर्ट, 2च पॅन्ट असाव्यात बहुतेक. आलटून पालटून ते शर्ट पॅन्ट बदलत असत. त्यांना रविवारी सुट्टी असे. शनिवारी संध्याकाळी ते त्यांच्याकडे असलेल्या सायकलनं आपल्या गावी जात असत. त्यांचं गाव बहुतेक कसबा बावडा होते. ते कधीही एसटीनं आपल्या गावी गेले नाहीत. सोमवारी सकाळी ते सायकलने येत आणि आपल्या कामावर हजर होत. इतका वेळ कुठं होतास? घरी आल्या आल्या आजीनं मला विचारलं. आजी, मी डॉक्टर काकांच्या घरी होतो. त्यांनी आज फक्त 2 भाकरीच केल्यात. भात, भाजी, आमटी काहीच केलं नाही. तेवढंच खाऊन झोपणार म्हणतात, मी म्हणालो. आजी विचारात पडली. उद्या पाडवा आहे. संध्याकाळी तुझ्या डॉक्टर काकाला घरी जेवायला बोलव, आजी म्हणाली. मला खूपच आनंद झाला. कधी एकदा ही गोष्ट डॉक्टर काकांना सांगतोय असं झालं. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी मी बोलावल्यामुळे डॉक्टर काका घरी जेवायला आले. आजीनं डॉक्टर काकांना पुरणपोळी, दूध, बटाट्याची भाजी, कटाची आमटी, पांढरा भात, त्यावर तूप, डाळीची कोशिंबीर आणि तळलेले पदार्थ आग्रह करून वाढले.
जेवण कसं झालंय? आजीने विचारलं. डॉक्टरांच्या डोळ्यात पाणी तरळले. ते एवढेच म्हणाले, आजी खूप दिवसांनी असं जेवतोय. कोण कोण असतंय रे तुझ्या घरात? आजीने विचारलं. मी, आई वडील, बहीण, बायको आणि 5 मुली असे 10 माणसांचं कुटुंब आहे. मुलगा होईल म्हणून वाट बघितली, 5 मुलीच झाल्या. बहीण लग्नाची आहे. आई वडील म्हातारे आहेत. कमावणारा मी एकटाच आहे. पगार पुरत नाही. शेतीवाडी काहीच नाही. घर पण एकदमच लहान आहे. कसं तरी दिवस काढतोय, डॉक्टर म्हणाले. मी लहान होतो, पण एवढ्या बोलण्यानं मला डॉक्टरांच्या विवंचना समजल्या. नेहमीप्रमाणे शनिवारी संध्याकाळी डॉक्टर सायकलनं आपल्या गावी जायला निघाले. आवी जातो रे, सोमवारी सकाळी भेटू, असं म्हणून ते दिसेनासे झाले. सोमवारी सकाळी मी त्यांच्या घरी गेलो, पण दाराला कुलूप होतं. नेहमी 9च्या आत येणारे डॉक्टर 10 वाजले तरी घरी आले नव्हते. काय करावं ते सुचेना. शेवटी जेवून मी शाळेत गेलो. संध्याकाळी घरी आल्या आल्या डॉक्टरांच्या बंद दाराकडे पाहिलं. अजून कसे आले नसतील डॉक्टर, असा विचार करीत रात्री झोपून गेलो. दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा दरवाजाकडे बघतच शाळेमध्ये आलो. शाळेमध्ये प्रार्थना झाल्यावर पुढारीमधील बातम्या वाचून दाखवण्याचं काम आळीपाळीने आम्ही करत असू. माझ्या वर्गातील संजू बातम्या वाचत होता. एका बातमीनं माझं कान टवकारलं गेलं. ट्रक आणि सायकल अपघातामध्ये मलेरिया डॉक्टर ठार. कसबा बावडा या गावचे नारायण निर्मळे नावाचे मलेरिया डॉक्टर आपल्या गावाकडून नोकरीच्या गावी येत असताना त्यांना एका अज्ञात ट्रकवाल्याने ठोकरल्याने त्यांचे डोके जमिनीवर आपटले आणि ते जागीच गतप्राण झाले. पोलीस ट्रकवाल्याच्या शोधात आहेत. पुढच्या कोणत्याही बातम्या मला ऐकू आल्या नाहीत. माझ्या डोळ्यासमोर डॉक्टरांचे म्हातारे आईवडील, लग्नाची बहीण, लहान लहान 5 मुली आणि या सगळ्यांना सांभाळणारी डॉक्टरांची पत्नी यांचे चेहरे उभे राहिले. डॉक्टरांच्या अपघाती निधनाने त्यांच्या आईवडिलांना कोण बघणार? 5 मुलींना कोण वाढवणार? बहिणींचे लग्न कोण करून देणार? पत्नी एकटी हा संसाराचा गाडा कसा हाकणार? अनेक प्रश्न माझ्या बालमनामध्ये तयार झाले. मी लहान होतो, माझ्याकडे या प्रश्नांची उत्तरं नव्हती. पण तरीही माझ्या बुद्धीप्रमाणे मी आपणाला असं विचारतो की आपल्या राज्यामध्ये किंवा देशामध्ये अशी एखादी संस्था आहे काय, जी संस्था अशा विस्कटलेल्या कुटुंबाला आधार देऊ शकेल, त्यांना दत्तक घेऊ शकेल, त्यांना माणूस म्हणून जगायला मदत करेल? प्रश्न अनेक होते, उत्तर होते फक्त अंधार, फक्त अंधार. धन्यवाद.